हॅलो, कशा आहात? किचन आईच्यामध्ये आपलं स्वागत. आज आपण करणार आहोत हादग्याच्या फुलाची भजी. या हादग्याचे फुलं ह्याला आपल्याला असं निवडून घ्यायचं, असे असं करून हे असं काढून हे घ्यायचे, असे असे काढून घ्यायचे. हे घ्यायचे नाही. हे भाजी भाजी बी करताना आणि काय आपल्याला दुसरा पदार्थ करायचा तर हे घ्यायचे नाही, आणि कडवट भाजी लागते. त्याने आपण आता हे निवडून घेऊ. तुम्हाला मी आणखी एक वेळ दाखवते. हे फक्त हे फुल असे एवढे कळे हे घ्यायचे, अशा पाकळ्या ह्या.
अजून आपल्या आईच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या.
आपले हे निवडून झाले, आपण याला स्वच्छ धुवून घेऊ. आता यासाठी साहित्य बघू. यासाठी साहित्य ओवा, मीठ, मिरची आणि बेसन आणि तळण्यासाठी तेल. तर आपण बेसन घेऊ. त्याच्यात ओवा टाकू आपण आता. आपल्या आवडीने आपण दुसरे आणखी मसाले टाकायचे असले तर टाकू शकतात. थोडे जाडसर धन्याची भरड ते त्याला आपण मिरची टाकू याच्यात. तिखट आपल्या आवडीने, आपल्याला किती तिखट झणझणीत लागते तशी. त्याच्यात टाकू आता चवीनुसार मीठ. आता या अगोदर आपण सगळं एकत्र करून घेऊ असं. तर आपण त्याच्यात पाणी टाकू. आता आपण त्याच्यात थोडं एवढा एवढाच टाकायचा सोडा टाकून घेऊ आता. ते आपण चांगलं फेटून घेऊ, ती सोडा मिक्स होईल चांगली. थोडंसं आणखी आपण पाणी टाकू. पातळ असलं ना मग चांगलं त्या फुलाला व्यवस्थित पीठ चिकटते आणि कुरकुरीत होते.
आणि घट्ट पीठ केलं की मग गच्च होतंय आणि असे कुरकुरीत लागत नाही. त्याच्याने असं पीठ करायचं एकदम असं पातळ. आता हे आपले स्वच्छ धुवून झाले. असं एक एक टाकून पण तेल गरम करायला ठेवले. एक एक टाकायचं सगळं, त्याला व्यवस्थित लावून घ्यायचं पीठ. आपलं तेल गरम झाले, आपण त्याच्यात टाकून घेऊ. असे करून आपण बाकीचे टाकू आता. असे भजे आपल्याला तोंडी लावायला खाता येते, सॉस सोबत खायचे असे खाऊ शकतो, गरमागरम असे पण खाऊ शकतो. तर आपण आता आपले भजे तळून झाले आणि काढून घेऊ. आता हे आपल्या अर्ध्या पिठात आपण कोथिंबीर टाकून घेणार आहोत. कोथिंबीर टाकून करणार आहोत त्याच्यात. ते आपण आख्या आख्या कळीचे केले. आता आपण हे असे तोडून याचे करू. आता टाकायचे तोडून, आपल्याला जे ज्याला जसे खायचे तशा प्रकारचे आपल्याला करता येते. आता हे आपण असे फक्त असे तोडायचे, जास्त नाही तोडायचे. एक याचे दोन भाग करायचे असे असे करून पिठात मिक्स करून आता हे टाकायचे. चला आपले सगळे तयार करून झाले. आता गॅस बंद करू आणि आता हे सर्व करू. चला तर मग आपल्या किचन आईच्या मधले फुलाचे भजे तयार झाले. असे करून पहा, खा, लाईक करा, शेअर करा
आणि आपल्या किचन आईच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
चला तर मग भेटू पुढच्या रेसिपीला. Thank you.